सर्व मित्रांना महावीर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. बरोबर 6:42ला आपण चांभार लेण्याच्या पायथ्याशी आलेलो आहोत आणि सूर्योदय पण एकदम छान दिसत आहे. सूर्यदेवतेचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण इथून चांभार लेण्याच्या 11 वेळेस रेपिटेशन्स करणार आहोत. तर बघूया किती वेळ लागतो आपल्याला. सुरू करूया आपण आपला आजचा महावीर जयंतीनिमित्तचा 11 वेळेस चांभार लेणीचा ट्रेक. ओके, पहिल्यांदा आपण इकडूनच जाऊ, बघूया. सायकल आता इथं लॉक केलेली आहे मी. सकाळचं सुंदर असं वातावरण, सूर्यदर्शन झालेले आहे आणि सुरू करूया. चला आपण आधी चांभार लेण्याच्या पाया पडून घेऊ. हे पर्वता, आज तुझा 11 वेळेस ट्रेक करण्याचा निश्चय मी केलेला आहे, तर मला याच्यामध्ये यश मिळू दे, शक्ती लाभू दे. 24वे तीर्थंकर वर्धमान महावीर यांना हीच खरी एक साष्टांग दंडवत राहील माझा ह्या 11 वेळेस ट्रेकचा. आता ही शूटिंग काढतोय ही पहिल्या ट्रेकची, याच्यामध्ये आवाज काय एवढा दमलेला येणार नाही, पण पाहूया जसजसे ट्रेक वाढतील तसतसा आवाज किती खोल जातो हेच तुम्ही मला कमेंट करून नंतर सांगा. चांभार लेण्याची पण एक वेगळी वेगळी रूपं आपण पाहतो. मागच्या पावसाळ्यात मी आलो होतो आणि पावसाळ्यामध्ये मला आठवतं मी इथं जर मागं एक बसण्यासाठी केलेले, तिथं सूर्यनमस्कार केलेले होते. त्याच्यानंतर वेळ आलीच नाही आणि नंतर डायरेक्ट आज महावीर जयंतीच्या दिनी येतो इथं. वरती काहीतरी कार्यक्रम देखील चालू आहे, बघूया आपण.
तर चांभारलेणीचा पहिला टप्पा आता पूर्ण होतोय. जवळपास 8 मिनटं लागत आहे आणि सूर्याची मस्त कोवळी किरण आता पडत आहे. बघूया हाच उत्साह 11व्या फेरीपर्यंत कायम राहावा आपला. तर पहिला टप्पा आपला पूर्ण झालेला आहे. जवळपास 10 मिनटं लागलेली आहे. तर पहिल्या वेळेस आणि शेवटच्या वेळेस आपण दर्शन करू. तर आता सर्वप्रथम इथं दर्शन करून घेतो मी आणि मग पुढं आपण जाऊ. तर आता 6:53ला उतरायची सुरुवात केलेली आहे. बघूया पहिला टप्पा आपला. पहिल्या राऊंडला चढताना आपण मागून जिकडं पार्किंग एरिया तिकडून चढायला सुरुवात केली होती. मात्र आपण आता दुसरा राऊंड आपल्या इथून सुरुवात करू, जिथं पार्श्वनाथ जैन मंदिर इथं खाली. आणि जवळपास 6:53, 54, 55, 56, 57, 58, 59, 6 मिनटं लागलेली खाली येण्यासाठी. तर परत आता दुसरा राऊंड आपण आता चालू करू. कार्यक्रम पण चालू आहे इथं मंदिरामध्ये. चला पूर्ण खाली जाऊ आपण आणि मग आपला दुसरा राऊंड सुरू करू. ॲक्च्युली तिकडून जेव्हा मी सुरुवात केली होती तेव्हा एक दगड उचलला होता, जेणेकरून आपल्याला कळेल. ओके, तर आपला दुसरा राऊंड आता सुरू. एक छोटासा दगड घेतो जेणेकरून किती राऊंड झाले ते कळलं आपल्याला. ओके, दुसरा राऊंड सुरू आता. 7 वाजून 4 मिनटं.
यही.
नहीं, ये लोग जा रहे हैं.
नहीं नहीं, वो ऊपर जा रहे हैं.
और ऊपर भी दर्शन है क्या?
नहीं, दर्शन इधर ही है.
अच्छा, दर्शन
वो ऊपर पहाड़ी का टॉप है ना.
अच्छा, व्यू
हाँ, टॉप है. चला, दुसरा राऊंड पूर्ण आपला. ओके. आणि प्रत्येक राऊंडला आपले सूर्यदेवता वर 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 येत आहे. मला तरी वाटतं शेवटच्या वेळेस आपल्या डोक्यापर्यंत नको यायला, फार दुपार नको होऊन जायला. 7:23ला तिसरा राऊंड सुरू आपला. ओके. ॲक्च्युली पाणी प्यायचं आहे मला पण, परंतु सायकल आपण पार्किंगमध्ये लावलेली आहे. तर आपण आता उतरताना इकडून न उतरता तिकडून उतरून तसंच पाणी पिऊन मग पुन्हा वर जाऊ चौथ्या राऊंडला. आणि तिसरा राऊंड आपला आता कंप्लीट होतोय 7:35ला.
जल्दी.
आता तिसरा राऊंड पूर्ण झालेला आहे आपला आणि आता 7 वाजून 42 मिनटं झालेली, म्हणजे एक तासात आपण 3 राऊंड पूर्ण केलेले. 6:42ला आपण सुरुवात केली होती इथून आणि 7:42मध्ये 3 राऊंड कंप्लीट होतात आपले. म्हणजे साधारणतः 20 मिनटात एक राऊंड पूर्ण होतो आहे आपला हा. त्याच्यात वर चढण्यासाठीच थोडा वेळ लागतोय. तर आता चौथा राऊंड आपण आता जिकडून सायकल पार्क केलेली तिकडून सुरू करू, कारण की फार तहान लागलेली आहे. पाणी हां, प्यायचं आहे. पाण्याची पातळी शरीरातील कमी झालेली आहे. आणि तिसऱ्या राऊंडनंतर येणारा जो अनुभव येतो असा का पायाचं थोडं कापरं सुरू झालेलं आहे, अंगामध्ये थोडा थरकाप सुरू झालेला आहे तिसऱ्या राऊंडनंतर. पाहूया अजून चौथ्या पाचव्या राऊंडनंतर काय काय अनुभव होतात आणि किती राऊंड आपण मारू शकतो. 11 तर पूर्णच करायचे, पण बघूया. हा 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 हा. चौथा राऊंड सुरू. किती वाजलेले आता? 7:47ला. आणि सूर्य हळूहळू आता वर येत आहे, त्याच्यामुळं घामाचं प्रमाण आता वाढलेलं आहे. चौथ्या राऊंडला थोडासा त्रास जाणवतोय, हार्ट रेट पण वाढलेला आहे आणि उन्हाचा तडाखा सुरू झालेला आहे. संपूर्ण हात अंग घामाने ओलं होतंय आता.
तो 7 बजे तक तुम चढ़ने शुरू करो। अब चढ़ाई नहीं चढ़े। राम राम तो
बरोबर 8 वाजेपर्यंत आपण आता 4 वेळेस वर आलेले आहे चांभार लेण्याच्या. आता 8 वाजतापासून पाहू अजून किती राऊंड होतात आपले. ओके, हेलिपॅड आहे तिथंच बघा आर्मी कॅम्पचं. आणि हे चाफ्याचं वृक्ष पाहणं किती छान दिसते, किती छान फुललेले आहे. आणि चाफ्याच्या त्या म्हणजे झाडाच्या पूर्ण टोकावर पूर्ण फुलं बहरलेली दिसत आहे आपल्याला. सुरेख, अतिसुंदर. हा हा, तो 4 राऊंड आता पूर्ण झालेले आहे आपले आणि आता 5वा राऊंड सुरू करू आपण. ऊन वाढलेले आहे. आणि ही जी टुरिस्ट गाडी आहे मित्रांनो, ही स्पेशल दिल्लीवरून आलेली आहे. सगळेजण मुक्कामी थांबतात आणि महावीर जयंतीनिमित्त आलेले आहे ते. तर चला सुरू करूया आता आपला 5वा राऊंड. ओके, जय जिनेंद्र आणि प्रार्थना म्हणू आणि आपण सुरू करू. नमो अरिहंतानम नमो सिद्धानम.
ओके, राऊंड 5. 8 वाजून 23 मिनटं आपला 5वा राऊंड कंप्लीट झालेला आहे. आणि मित्रांनो, आता दम मात्र फार लागायला लागलेला आहे. आता मात्र मला असं वाटतंय का अजून एक राऊंड मारावा आणि आपल्या चांभार लेण्याची पूर्ण एक चक्कर मारावा, कारण की सायकल घेऊन पुन्हा घरी पण जायचं आहे. आणि जेव्हा ही प्रॅक्टिस पूर्ण वाढेल माझी तेव्हा आपण नक्कीच 11 राऊंड पूर्ण करू. मला खेद वाटतोय का 11 राऊंड मारण्याच्या याने मी आलो होतो, परंतु तेवढे न मारता किमान 6 मारतोय आपण. आणि हेच आपली खरं वर्धमान महावीर तीर्थंकर 24वे त्यांना खरी ही आदरांजली आपली राहील आणि त्यांचे काही गुण आपण आत्मसात करू शकू या जयंतीला, तेच आपण हे करू. 8:30 वाजलेले आता आणि आता वर्दळ चांभार लेण्याची हे कमी झालेली आहे. जी येणाऱ्या जाणाऱ्यांची गर्दी आपल्याला सकाळी लागत होती ती बऱ्याचशा प्रमाणात कमी होत गेलेली आहे आता. आणि पायाचा थरकाप माझा होऊ लागलेला आहे आता. ॲक्च्युली काहीतरी खाल्लं पाहिजे आता, परंतु एक राऊंड मारू आणि दर्शन घेऊ शेवटचं आणि मग जाऊ आपण. तर बरोबर 8:30 वाजता आपले 5 राऊंड पूर्ण होऊन आपण आता खाली आलेलो आहे. आणि मला खेद वाटतोय हे सांगताना का ॲक्च्युली आपण आलो होतो इथं 11 राऊंड मारण्यासाठी, 11 ट्रेक पूर्ण करायचे होते मला आज या पवित्र महावीर जयंतीच्या दिनी, परंतु शेवटचा आता हा 6वा ट्रेक आपण करू आणि एक छोटी प्रदक्षिणा अशी आपण पूर्ण करू. तर सुरू करूया आपला शेवटचा राऊंड, 6वा राऊंड 8:30 वाजेचा, आणि दर्शन करू आणि मग वरच्यावर एक छोटी प्रदक्षिणा पूर्ण करू, परत इथं आपला व्हिडिओचा एंड करू. तर सुरू करूया 6वा राऊंड. जय जिनेंद्र. 6वा राऊंड पूर्ण करत असताना 4.40 किलोमीटरचा ट्रेक आपला झालेला आहे आणि वर चढतानाचा अनुभव आता मात्र म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या राऊंडला फक्त पायाचा थरकाप चालू होता, परंतु आत्ता संपूर्ण शरीरामध्ये एक प्रकारचा कंप जाणवतोय.
या कंपाला काय म्हणतात माहिती आहे का मित्रांनो? ह्या कंपाचं नाव आहे अंगमे जयत्व. म्हणजे जेव्हा एखाद्या गोष्टीची प्रॅक्टिस आपल्याला नसते आणि ती आपण नव्यानंच सुरुवात करतो तेव्हा आणि किंवा प्रमाणापेक्षा बाहेर करतो तेव्हा तो कंप जो सुरू होतो शरीरात तो अंगमे जयतो. आता आपला हा अंगमे जयतो 6व्या राऊंडला संपतोय. मग दर्शन घेऊ आपण आणि मग इथूनच आपला एक राऊंड मारू पार्श्वनाथ जैन मंदिराचा. हा पडला बा घाम पडला पायरीवर एकदाचा. जोपर्यंत घाम आहे ना पडणार नव्हता तोपर्यंत आपला ट्रेक चालूच होता, परंतु घाम पायरीवर पडलाय आता. आणि 6वा राऊंड आपला संपतोय. जवळपास आता 8:50 झालेले आहे ना, 8:50ला आता आपला राऊंड हा संपतोय. 6th round of Chambhar Leni. Okay, तर फायनल आपला आता 8 म्हणजे 9 वाजता आपण पोहोचलेलो आहे. 6 राऊंड कंप्लीट झालेले आहे. तर जवळपास 7, 6:45ला सुरू केलं आणि 9ला आपण कंप्लीट केलं, म्हणजे 2.25 तास आपला हा 6 राऊंड झालेले आहे. तर आता दर्शन घेऊ पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिराचं आणि गोल राऊंड मारू आणि पुन्हा परतीच्या मार्गाला लागू. ओके, तर फायनली राऊंड मारून आपण ओके, जय जिनेंद्र. राऊंड मारून आपण बरोबर 9 वाजून 10 मिनिटांनी पोहोचलेले इथं आणि आता जाऊया खाली. चला आता इथं थोडा वेळ बसतो, पायाची स्ट्रेचिंग करतो, थोडं शवासन करतो, हृदयाची गती थोडी नॉर्मल करतो आणि मग खाली जाऊ आपण इथून. ओके. हा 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 हा.
अरे बापरे, बऱ्याच दिवसानंतर एवढा थकलो आहे मित्रांनो, फारच थकलेलो आहे. ॲक्च्युली तुम्ही पाहिलं असेल का 11 राऊंड मला मारायचे होते, परंतु 6 राऊंड पूर्ण केलेले आहे. आपल्या शरीराची जेवढी कॅपॅसिटी तेवढं पाहूनच आपण केलं पाहिजे. ओके, थोडा वेळ शवासन करतो. अरे बापरे, सायकलवरून तोलसुद्धा जाऊ राहिला. 19.38 किलोमीटर झालेले आहे घरून चांभारलेना, चांभारलेनाचे 6 राऊंड आणि आता घरी निघालेले आहे. पाहू घरी जाऊन किती किलोमीटर होतं. आणि या व्हिडिओचा शेवट मी घरी जाऊन एक अशी ॲक्टिव्हिटी करून करणार आहे का सर्वांनी ट्रेक जेव्हा करून येतो किंवा लाँग सायकलिंग, लाँग रनिंग करून येतो तेव्हा ती ॲक्टिव्हिटी आपण नक्की केली पाहिजे. तर ते घरी जाऊन दाखवतो तुम्हाला. आता जाऊया घरी लवकर. हायवेवर लागलो आहे आपण, आता हायवेवर लागूच. परंतु मला खेद ह्या गोष्टीचा वाटतो का चांभार लेण्याकडं जाताना हा कचरा पहा ना तुम्ही, इथं किती राहतो हे बघा. म्हणजे आजूबाजूला इथं अजून घरं तर नाही कोणाची, परंतु ह्या ज्या रस्त्याच्या कडेला ज्या बिल्डिंग्ज आहे ना, मला तरी वाटतं ते सगळेजण इथं आणून हा कचरा टाकत असतील. हे चुकीचं आहे, कारण की एवढं मोठं तीर्थक्षेत्र आहे आपल्या इथलं, gajpanth siddhakshetra आहे हे. आणि इथं आपण जर त्याच्या प्रवेशद्वाराजवळ असा कचरा आणून टाकत असू तर हे एकदम अयोग्य आहे. ओके, तर फायनली आलो आहे घरी आणि 29.68 किलोमीटर झालेले आहे. तर आता शेवटची प्रक्रिया काय आहे हे सांगतो मी तुम्हाला. कोणताही लाँग रन करून आले, कोणताही लाँग ट्रेक करून आले तर शवासन करून हृदयाची गती सामान्य करा आणि नंतर सर्वात महत्त्वाचं करा ते म्हणजे शीर्षासन. शीर्षासन हे मला भिंतीच्या आधारेच करायला जमतं, त्याच्यामुळं त्याच आधाराने मी शीर्षासन करतो, जेणेकरून जे आपण कंटिन्युअसली 6 वेळेस चांभार लेण्यात चढलो उतरलो आणि सायकल चालवत घरपर्यंत आलो तर जे रक्तपुरवठा हा कंटिन्युअसली पायांकडे जात होता तो पायांमधून आता हृदयांकडे जाईल. जे अशुद्ध रक्त आहे त्याचा निचरा होईल. व्हेरिकोज व्हेन्ससाठी हे शीर्षासन उपयुक्त आहे, डोळ्यांच्या आरोग्यासाठी उपयुक्त आहे. तर असं हे शीर्षासन करावं, तोल सांभाळत करावे, सावकाश करावे, जमत नसेल तर भिंतीचा आधार घेऊन केले तरी चालेल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चांभार लेण्याचा ट्रेक, माझी सायकलिंग आणि ॲक्च्युली 11 वेळेस करायचं होतं Chambhar Leni, परंतु 6 वेळेसच करू शकलो, त्याबद्दल क्षमस्व आहे. परंतु 11 वेळेसचा निर्धार हा नक्कीच पुढच्या व्हिडिओत आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ संपूर्ण बघून आवडल्यास नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. व्हिडिओला देतो इथंच विराम. तोपर्यंत सर्वांना जय श्रीराम.